माझ्या अमेरिकेतल्या प्रवासातील गोष्ट. माझे मित्र आपटे आणि त्यांची पत्नी सुनंदा हे मला आणि सुनीताला स्टॅनफर्ड दाखवायला घेऊन गेले होते. प्रवासादरम्यान गावाबाहेरच्या रस्त्याचे एक वळण चुकले. चांगला पाच पंचवीस मैलांचा हेलपाटा पडणार होता. हेलपाटा वाचावा म्हणून आपट्यांनी फुल टर्न मारला. इतक्यात पोलिसांची गाडी समोर उभी. त्या पोलीस ऑफिसरने आमची चौकशी केली आणि भलत्याच सौम्य शब्दात म्हणाला, कॅलिफोर्नियात वाहतुकीचे नियम पाळण्यासाठी केले आहेत. पाट्या वाचून गाडी चालवा. शब्दांच्या मारावर भागले. आपट्यांनी गाडी चालवायला सुरुवात केली आणि म्हणाले, इथे रहदारीचे कायदे मोडल्याचे तीन शिक्के बसले की ड्रायव्हिंग लायसेन्स रद्द होतं. त्या ऑफिसरला आपली एवढी दया का आली समजत नाही. त्याने फाईन पण नाही घेतला आपल्याकडून. ते समोरच्या बाजूला बसलेले असल्याने त्या अमेरिकन फौजदार साहेबांकडे मी घनश्यामाच्या तावडीत सापडलेल्या धुंडीराजासारखा केलेला अभिनय आपट्यांनी पाहिला नव्हता. आजवर कुठल्याही मराठी नाटकाच्या समीक्षकांनी भूमिकेला इतका न्याय देणारा करुण अभिनय पाहिला नसेल. त्यामुळे फौजदार साहेब द्रवले. हे मी आपट्यांना सांगितले नाही. आपणच आपल्या अभिनयाची तारीफ काय करायची. पण त्यानंतर मी सार्वजनिक स्वच्छतागृहाची इतक्या तातडीने का चौकशी करत होतो हे त्यांना कळले नसावे असे गृहीत धरून चालतो.